थांबा, असू दे, खेळू दे जरा. जरा चरू दे. पप्पा नो, त्याला आपल्या काय ते त्याला मग बरोबर ह्याला लावूया ना. हो पप्पा नो, त्याला आपल्या काय ते
तिकडे
हा शर्यती ना जोकाडाला लावू की शर्यत
कोठारे
कोठाऱ्याला लावू की त्यांना. मग आतापासून त्याला सवय होईल ना चालायची.
काही नाही, काय नाही, काय नाही.
हा त्याला पप्पा नो, त्याला कोठाऱ्याला लावूया की
आता कुठं सकाळ
मग कधी?
घाबरत
आता ना किसो आताच पाहिजे. नाही नाही, आता लावलेले ना त्याला सवय होईल.
त्यांच्या गायांचा दासा पुरा साकटला,
<laughs> काय का?
कसला फुटला होता तो. असू दे ना, तर दिसत तरी घरात चला.
थांबा, असू दे, खेळू दे जरा. जरा चरू दे, मग खेळवतो.
केस भारी चाटतो.
कोणाला?
हा सेट करतो केस वर.
<laughs> ह्याला ह्याला घे, त्याला उचल नाही तर.
गायांची दूध काढलं ना, तो डोंगा झाला. गप.
ते दोस्त ते
हा
फिरायला लागली होती ना तर चांगली होती ती.
नाही, सकाळचा ऊन त्यांच्यावर पडू दे, ते वाड्यात नुसतं.
राहू दे, राहू दे, राहू दे, तिथे खाली जाऊन दे, तिथे त्यांना खाली जाऊन दे.
पट्टी ना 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 ना.
ए राहू दे. हो हो, राहू दे.
<laughs> लगेच ही करतो.
मग
घाबरला घाबरला, नेतात मला आता.
ए ए बाबू, ए
पोरं. हा तिला आडवी पाहिला तू. पडला तो खाली.
राहू दे रा.
किती लाव खाली.
तुका असू दे, चलतील ते.
तिथं चांगला आहे त्या मिशीच्या इथं.
चल मिरच्या घेऊन जा.
सकोजा मिरच्या घेऊन.
ये तू पण चल घरात.
नको, थांबा
नको, वासाला काय करू नको.
थांबा जरा खाली इथं त्या त्या मिशीच्या तोंडात लावतो.
नको ते चढू दे ना.
त्याच सुनकाल सुनकाल चालूच आहे.
या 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 या
थांबा नाही, ह्या तोंडात लावू खाली मिशीच्या. इथं गावात नाही चांगलं.
या. हा गावात चांगला आहे,
हा
चांगला आहे गावात. हा तो वासरू भुकतो. जा रे.
खातात चांगले गावात ते. हा, त्यांना सकाळची ना त्यांना सोडाच अशी चरतात ते. चरतात भरपूर.
राहू दे, राहू दे, चढू दे, जा, चढू दे. चल चल, तू घरात चल. बरं झालं. तुला चढशील तू.
उद्या ना, उद्या सोडू परत. आपण आहे तोपर्यंत त्यांना सोडू.
माझ्या गुरांच्या नको तिकडे वरती आणलं होता.
कसं झालं?
गोली घेतली.
घेतो आता भाकरी खाऊन.
बाबा, त्याला सांगा.
घरात चल.
बाबा, सांग किसूला जरा डोस द्या, तरतरीत राहा.
असा लेंगा पेंगा जमतो.
कसा पाहिजे?
सगळी भोपळी काढली ना. गवतच असतील ते काढली सगळी.
चालेल. हा, ही झाडू नानाची घेतली.
नाही, नानाची दिलेली.
नाही, नाही.
मागणा पण काढला तो.
आपले.
आपली नाही असली.
ते आपले झाडू. लिंबा ह्या वर्षी आलीच नाहीत ना?
आहेत की.
नाही आली ह्या वर्षी.
चांगली होती. हे बघ, हा बघ, हा बघ, हा बघ.
ह्या वर्षी कुठं?
हा?
नाही, एकदम पिकला नाही. हवा हाय कित आहे.
पिकलाय का?
पिकलं नाहीत.
पिकत नाही, ते कच्चच राहत.
ते लिंबू यांचं आहेत म्हणून मग ते काय पण मग येतात हा ह्याच्यावर.
हा बघ इथं.
हा.
ना, आत्ता आता यायला लागले. आधी कुठे?
ह्याच्यावर येतात लिंबा.
आत्ता आत्ता यायला लागले.
काढला असता पण कच्चड आहेत, राहू दे. चल चल किसन.